पासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी एक आपल्याला आठवण म्हणून गेले 400 वर्षापूर्वी गड आला पण सिंह गेला असं म्हणून महाराजांनी आठवण म्हणून ही जी समाधी बांधली. 80 वर्षा शेलार मामानं उदय भानूला ठार मारला, तो कल्याण दरवाजा. आणि त्या कल्याण दरवाजाची महाराजांनी राजगडाला बातमी समजली, आपला हिंदू सण म्हणून साजरा केला. त्या दिवशी या गडावर होळी पेटवली. त्या दिवशी या गडावर होळी पेटवली. गडावरती गंज पेटवून त्याचा निशाणा जिजामाते साहेबांना राजगडावरती तो निशाणा बातमी समजली. नंतर समजल्याच्या नंतर जिजाऊंना म्हटलं गेलं, बाळ शिवबाराजे पहा माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. असं म्हणून महाराजांनी या सह्याद्रीच्या हृदयातून किमान पक्षी म्हणून आपल्या कृष्णा गुढीला सजवली आणि खोगीर घालून टाच मारून महाराज दिवसानं किरण फोडलं आणि महाराजांचं पहिलंच पाऊल त्या कल्याण दरवाजावरती पडलं. तो कल्याण दरवाजा पार महाराजांच्या स्वागतासाठी कुठलाही एक मावळा नसताना या ठिकाणी दुःख व्यक्त करत होता. या ठिकाणी तानाजी मालुसरेंच्या रक्तात पडलेल्या राईराई तुकडे पडलेले असताना त्या ठिकाणी मावळे दुःख व्यक्त करत असताना दुःख अश्रू चालू होते. पण राजे आनंदानं आल्याच्या नंतर राजांना बातमी समजली आणि सूर्याजीनं जाऊन म्हटलं गेलं राज की तानाजी मालुसरे स्वराज्याला सोडून गेले आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. म्हणून त्या ठिकाणाला महाराजांनी दुःख व्यक्त करून दोन्ही वीरांना विराजमान केलं. महाराजांनी दोन्ही वीरांना विराजमान केलं. उदय भानूच्या समाधी त्या ठिकाणी कल्याण दरवाजावर उदय भानूचं समाधी बांधली आणि तानाजी मालुसरेंची या ठिकाणी पालखी सजवली आणि जिजाऊंचे आशीर्वाद घेण्याकरता, जिजाऊ साहेबांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी दुःख व्यक्त करून महाराजांनी सगळे मावळे जमवले आणि त्या ठिकाणी म्हटले गेले, राजे म्हणाले गेले, अरे मावळ्यांनो असे रडताय काय? आजपासून या गडाचं नाव राजे म्हणाले गड आला पण सिंह गेला. नंतर महाराजांनी ते आशीर्वाद आणि औसण करण्याकरता जिजाऊंना ते बातमी समजली की तानाजी मालुसरेंची पालखी राजे घेऊन येणार आहेत, गड जिंकून राजे येत, तानाजी मालुसरे येत आहेत. म्हणून पालखी राजगडाच्या खंडोबाच्या माळाला राजे पालखी घेऊन गेले. त्या पालखीमध्ये राई राई तुकडे भरून गेलेले असताना इथून जिजाऊन तिथं दुःख व्यक्त केलं आणि जिजाऊंच्या मुखातून हे शब्द गेले गेले की राजे गड आला पण सिंह गेला. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय.